श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mahashivratri. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात, कारण की या दिवशी शिवतत्व सहस्रपटीने कार्यरत असतं आणि या काळामध्ये आपण जी काही पूजा करू तर त्या पूजेचं आपल्याला अगणित असं फळ मिळत असतं. mahashivratri हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. mahashivratri हा तो दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झालं होतं. तर काहींसाठी ही रात्र जी आहे ती जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केलं, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. आणि काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवरती अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्ये आनंद पसरवतात. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा सेवा केल्याने मागील पापे नष्ट होतात, मोक्ष मिळतो असं म्हटलं जातं. आणि या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिकतेमध्ये वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होतं आणि एक खोलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा देखील अनुभव आहे. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे की ज्यामुळे आपलं जे काही दुःख, दारिद्र्य किंवा आपल्या मागे जर काही इडापिडा असेल, नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होईल. तसेच यासोबतच आपण आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. भगवान भोलेनाथांना काही वस्तू अर्पण करायची आहे की ज्याच्यामुळे आपली कधीही कठीणात कठीण इच्छा असेल तर ती देखील आपली पूर्ण होण्यास मदत होईल. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय किंवा मग हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा नक्की मिळेल. आता आपण महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं अगणित असं फळ मिळतं. त्याचबरोबर वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे. आता जवळपास शिवमंदिर असेल तर तिथे आपण जायचं आहे किंवा अगदी शिवमंदिरामध्ये आपल्याला उपाय करणं शक्य नसेल तर घरी शिवलिंग असेल किंवा घरी शिवलिंग जरी नसेल तरी तुम्ही मातीचं पार्थिव शिवलिंग नक्की बनवू शकता. आता या दिवशी आपल्याला 5 रुपयांचं एक कॉईन घ्यायचा आहे, एक एक रुपयाचे आणि 5 नाणी घ्यायची आहे आणि ही नाणी जी आहे ती घेऊन आपण शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना एक तांब्या भरून पाणी देखील आपण घ्यायचं आहे. तसेच भगवान शिवशंकरांना तुम्हाला ज्या काही वस्तू अर्पण करायच्या आहे त्या वस्तू देखील तुम्ही घेऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम नंदीच्या पायावरती पाणी घालायचं आहे, नंदीचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आतमध्ये जायचं आहे. आता आपण भगवान शिवशंकरांना शुद्ध जल अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता ते कॉईन जे आहे तर आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे. आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा ज्या काही आर्थिक टंचाई असेल त्याबद्दल तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. खूप कर्ज झालेलं आहे किंवा घरामध्ये पैसा येत नाही किंवा मेहनत करून देखील कष्टाचं फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भोलेनाथांना सांगायचं आहे. त्यानंतर आता जे काही 5 कॉईन आहे तर त्यामधील पहिला कॉईन आपल्याला शिवलिंगावरती गणपतीचं स्थान जिथे असतं तिथे ठेवायचं आहे. आता ठेवत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपली इच्छा देखील बोलायची आहे. त्यानंतर दुसरा कॉईन हा भगवान कार्तिकेयांची जी जागा आहे तिथे ठेवायचा आहे. तिथं देखील बोलताना ओम नमः शिवाय यानंतर आपण तिसरा कॉईन जो आहे तर हा अशोक सुंदरीच्या जागी ठेवायचा आहे आणि त्यानंतर चौथा जो कॉईन आहे तो माता पार्वतीजवळ ठेवायचा आहे. अशा प्रकारचे 4 कॉईन आपण शिवलिंगाजवळ ठेवायचे आहे आणि ठेवत असताना ओम नमः शिवाय आणि त्यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत असेल तर त्यामध्ये जी काही अशोक सुंदरीची, श्री गणेशाची आणि कार्तिकेयाची जागा आहे, माता पार्वतीची जागा आहे, तिथेच आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आता इथे ठेवून झाल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर जायचं आहे आणि भगवान नंदी महाराजांजवळ देखील 1 रुपया ठेवायचा आहे. ठेवत असताना आपण ओम नमः शिवाय आणि त्यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकतो. बघा, सूतक असेल, मासिक धर्म असेल, या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करा. बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच लवकरात लवकर बघायला मिळेल व आपली जी काही इच्छा आहे ती सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होईल. यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. भरपूर वेळा आपण मेहनत करतो, मेहनतीचं फळ मिळत नाही. तसेच आपण म्हणतो की आपल्याकडे लक्ष्मी काही केल्या येत नाही किंवा पूजा करून देखील पूजेचं फळ मिळत नाही. मग असे जर तुमच्या बाबतीतही होत असेल तर आपण हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. हे आपल्या शरीराला, त्वचेला लावायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी हे आपल्याकडे आकर्षित होत असते असं म्हणतात. आता हे लावून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छासुद्धा पूर्ण होत असते. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आणि यानंतर आपण जी काही पूजा करू, काही सेवा करू, त्या सेवेचा आपल्याला अगणित फळ हे बघायला मिळतं. आता आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. अगदी तुम्हाला हळद, कच्चं दूध लावणं शक्य नसेल तरी पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो किंवा घरामधले आजारी व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. आता घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की त्यांच्या या गोष्टींवरती विश्वास नसतो. अगदी त्यांच्या नकळत देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकू शकता. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणं सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपल्याला अशा ठिकाणी जाणं शक्य नसेल म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते.
तसेच थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे, यामुळे आपला चंद्र बलवान होत असतो. तसेच थोडेसे काळे तीळ टाकावे. काळे तीळ हे आपल्याला पितरांना समर्पित आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी काळे तीळ टाकून जर आपण आंघोळ केली तर आपली कालसर्पदोषापासून देखील मुक्तता होत असते असं म्हणतात. आता या चार वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना जरी तुम्ही हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. तर या मंत्राचा जप आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता लहान मुलांना हा मंत्र म्हणणं शक्य होणार नाही. अशावेळी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असता तेव्हा तुम्ही जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. तसे जर आपल्याकडे जर मग गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचं स्मरण करावं आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे देखील आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता या दिवशी आंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पांढऱ्या रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता यानंतर आपल्याला सर्वात प्रथम एक काम करायचं आहे. मुख्य दरवाजा उघडायचा आहे आणि या उंबऱ्यावरती आपल्याला काही वस्तू शिंपडायच्या आहे. तर आपल्याला घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे किंवा फक्त शुद्ध जल घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही देखील आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपलं दुःख दारिद्र्य हे संपुष्टात येत असतं व आपल्या घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात होत असते. तसेच हळदीचं पाणी देखील आपण मुख्य दरवाजाबाहेर शिंपडायचं. यामुळे देखील आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचाच प्रवेश होतो. तसेच दाराबाहेर मोठी रांगोळी काढणं शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आणि दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. यामुळे देखील सकारात्मकता वाढते, घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नसते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. या दिवशी मुख्य दरवाजावरती आपण ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम आवर्जून लिहायचं आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. हा आशीर्वाद जो आहे तो फार महत्त्वाचा असतो. मंदिरांमध्ये तुम्ही गेल्या शिव मंदिरामधून आपण थोडंसं भस्म घरी घेऊन यायचं आहे आणि हे घरी आल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. अगदी त्यानेच आपण श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय लिहिलं तरीसुद्धा चालेल. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.